आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महाविकास आघाडीचे ईव्हीएम सुरक्षा निवेदन डॉक्टर प्रतिभा देशमुख चौरे यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित. Dhule जिल्ह्यातील पिंपळनेर नगरपरिषद निवडणुकीत महाविकास आघाडीनं निवडणूक अधिकारी व पोलीस प्रशासनाला मतदान पेट्यांच्या सुरक्षिततेबाबत महत्त्वपूर्ण निवेदन सादर केलंय. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर प्रतिभा चौरे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं ईव्हीएम ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षा व्यवस्थेची आणि मतमोजणीच्या अखंड पारदर्शकतेची मागणी केली. सुरक्षा स्टाफ, सीसीटीव्ही आकडेवारी, इमारतीचा ब्ल्यू प्रिंट व सीलचा कलर प्रिंट देणे तसेच स्ट्रॉंग रूम फक्त उमेदवारांसमोरच उघडणे आणि मतमोजणी सलग करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी अध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर प्रतिभा चौरे यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार संदीप देवरे, दत्तूभाऊ गुरव, तुषार गवळी, मंगल धुमाळ, शाहीन शेख, अहिराबाई देसाई, दत्तात्रय बागुल, सुनील राऊत, शोभा ठाकरे, महेश वाघ, ज्योती अहिरे हे प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. महाविकास आघाडीच्या या निवेदनामुळे प्रशासनावर निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्याचा दबाव वाढला आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
बंधू भगिनींना आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या मतदारांना नमस्कार. मी महाविकास आघाडीतर्फे नगराध्यक्ष पदाची उमेदवार प्रतिभा प्रकाश चौरे, माझ्यासोबत आहे सगळे आमचे नगरसेवक. आम्ही या ठिकाणी आपलं पोलीस स्टेशन असेल, अप्पर तहसील असेल आणि नगर परिषद, निवडणूक आयोग यांना पत्रव्यवहार केलेला आहे. कारण तडकाफडकी जी दोन तारखेला आपण मतदान झालं आणि तीन तारखेला मतमोजणी होती ती पुढे ढकलण्यात आली. त्याबाबत आम्हाला थोड्याशा ज्या काही गोष्टींच्या मागण्या आहेत, कारण आम्हाला असं वाटतंय दाल में कुछ काला नहीं, पूरी दाल ही काली है और कुछ तो गडबड है दया, अशा प्रकारचं आम्हाला थोडंसं संशयास्पद वाटत आहे. स्ट्रॉंग रूम विषय आणि आमच्या मतपेटी जिथे मतदार राजांचे मतदान आपण त्या ठिकाणी ठेवलेले आहेत, जे बहुमूल्य आहेत आमच्यासाठी, तर तिथं जी व्यवस्था आहे, यंत्रणा आहे, तर त्या यंत्रणेच्या बाबतीमध्ये अजूनही पाहिजे तशी व्यवस्था केली गेली नाही. चौफेर लाईट नाही आहेत, पाठीमागे लाईट नाही आहेत, अजून दुसरा एक रस्ता आहे जिथून जाता येता येऊ शकतं. मध्ये स्ट्रॉंग रूम मध्ये एंट्री केल्यानंतर पूर्वेच्या साईडने तर त्या दरवाजामधून जी जाळी ती अपूर्ण आहे, ती अजून उंची वाढवण्यात यावी आणि पुन्हा सीसीटीव्ही कॅमेरे वाढवण्यात यावे, तिथे जामर बसवण्यात यावं. आणि आम्हालाही ज्यावेळेस एकवीस तारखेला मतपेट्या काढण्यात येतील तर त्यावेळेस आम्हाला त्याची कुलपाची जे सील केलंय त्याची ब्लू प्रिंट मिळण्यात यावी कलरमध्ये. आणि याचं सुद्धा आहे की जेवढं I T I college आहे त्याचाही आम्हाला नकाशा मिळण्यात यावा आणि आम्हाला टेंट लावून तिथे थांबण्याची आमच्या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी व्यवस्था करावी, परवानगी देण्यात यावी, अशा अनेक गोष्टी घेऊन आम्ही हे निवेदन आज सर्वांमार्फत देत आहोत. आणि लोकशाही आणि संविधानाचा खून होऊ नये, लोकशाही जिवंत राहावी, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणत की संविधान चालवणारे हात जर चांगले असतील ते नक्की विकास करतील, पण ते हात जर चांगले नसतील तर त्याचे परिणाम सुद्धा वाईट होतील. एवढंच म्हणतो. जय संविधान, जय महाराष्ट्र, जय संविधान. आणि हे जे निवेदन आहे आम्ही अप्पर तहसील कार्यालयाला, निवडणूक अधिकाऱ्यांना, नगर परिषदेला, त्याचबरोबर पोलीस कर्मचारी जिथे त्यांना प्रमुख हे दिलेलं आहे सिक्युरिटी, त्यांच्याही ड्युट्या कशा असणार आहे आणि आम्हाला स्टाफ पण कमी वाटतो आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा वाढ करण्यात यावी आणि जेवढेही पदाधिकारी भेट देण्यास येतील त्यांच्यासाठी एकच वेळ नियोजित करण्यात यावी. कोणी केव्हा येईल जाईल याची परवानगी नको, दोन वेळा ठरवून देण्यात याव्या. त्या वेळेमध्ये सगळ्या पक्षाचे पदाधिकारी जे असतील, पद उमेदवार, त्यांनी यावं आणि एकाच वेळेस तिथे परीक्षण करावं, अशी आमची यांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय लोकशाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.